नमस्कार, Sunita Recipesमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कैऱ्यांपासून साखर आंबा. लहान मुलांना पोळीसोबत हा साखर आंबा खायला फार आवडतो, तसेच मोठ्यांनाही. चला तर मग हा साखर आंबा आपण कसा बनवला ते पाहूया. आपण दोन मोठ्या मोठ्या कैऱ्या घेतल्या आहेत, त्या जवळजवळ 500 ग्रॅम कैऱ्या आहेत. आता या कैऱ्यांना आपण याची पूर्ण साल काढून घ्यायची आहे. वरची साल काढून आपण मग याचा गुळांबा तयार करणार आहोत. आता अगोदर आपण यांना स्वच्छ धुवून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपण याची वरची साल काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर आता आपण या किसणीने अशा मोठ्या मोठ्या होलच्या किसणीने आपण याला किसून घ्यायचं आहे, म्हणजे आपला गुळांबा छान होतो. आता तुम्ही पाहू शकता आपला कैऱ्या किसून झालेल्या आहेत. या प्रकारे याचा किस तयार झालेला आहे. आता हा किस आपण या वाटीच्या मदतीने मोजून घेऊया प्रथम. आता एका कढईमध्ये आपण तूप गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. थोडंसं तूप घालायचं आहे आणि हा किस आपण यामध्ये मोजून घेऊया. आता आपण यामध्ये एक वाटी हा किस घातलेला आहे. त्यानंतर आणखी एक वाटी घातली आहे, माझ्याकडून व्हिडिओ स्किप झाला आहे त्याचा. आणि त्यानंतर ही पाऊण वाटी भरलेली आहे, म्हणजे जवळजवळ हा 1, 2 आणि पाऊण वाटी म्हणजे 2.75 वाट्या हा किस भरलेला आहे. आता हा किस आपल्याला थोडासा मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला किस हा असा सॉफ्ट मऊ झालेला आहे. या प्रकारे आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण त्याच वाटीने साखर घालायची आहे आपल्याला. आता ही एक वाटी, त्यानंतर दुसरी वाटी आणि त्यानंतर ही अर्धी वाटी, म्हणजे 2.5 वाटी आपण याला साखर घातलेली आहे. जेवढा किस तेवढाच आपण याला साखर घालायची आहे, म्हणजे जास्तही गोड होत नाही आणि जास्तही असं आंबटपणा वाटत नाही. एकदम दोन्हींचं प्रमाण सारखं राहतं, कारण कैरीची चव खूपच आंबट असते. शक्यतो याला कैऱ्या हे आंबटच घ्यायच्या आहेत. आता तुम्ही पाहू शकता आपली साखर पूर्णपणे यामध्ये विरघळली आहे आणि याला उकळीही सुटलेली आहे. या प्रकारे याला हलवत राहायचं आहे आणि साखर आपली पूर्णपणे विरघळू द्यायची आहे. त्यामध्ये आता आपण घालणार आहोत विलायची पावडर. विलायची पावडर घालून आपण याला व्यवस्थित पुन्हा हलवून घ्यायचं आहे.
आणि याला मधून मधून चेक करत चालायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपण बंद करायची आहे आणि याला थंड होऊ द्यायचं आहे. या प्रकारे याचं कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता आपण गॅस बंद करून हा साखर आंबा थंड होण्यासाठी ठेवूया. तुम्ही पाहू शकता, आपला गुळांबा थंड झाल्यानंतर या प्रकारे तयार झालेला आहे. गुळांबा थंड झाल्यानंतर आपण काचेच्या बरणीमध्ये वर्षभरासाठी स्टोअर करू शकतो आणि हा फ्रीजमध्ये अतिशय सुंदर चांगला राहतो. तर तयार आहे आपला साखर आंबा. तुम्ही गुळही घालून करू शकता, पण मी हा साखरेचा बनवलेला आहे. तर त्याचा कलरही किती सुंदर आलेला आहे आणि टेस्टही फार छान झालेली आहे. आणि याची कन्सिस्टन्सी पहा तुम्ही, लहान मुलंही पोळीवर लावून खाऊ शकतात. तर मग आजची साखर आंब्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मग पुढच्या रेसिपीमध्ये. अशा छान छान रेसिपींसाठी पाहत रहा Sunita Recipes.